महाराजांची भिंत म्हणजे महाराजांचा जन्म झाल्यानंतर आठ वर्षापर्यंत ते काही बोलत नव्हते, फक्त ओम म्हणायचे.
शेगावमध्ये आपण आलो की आपल्याला पहिल्या दोन गोष्टी करायच्या असतात. एक तर श्री गजानन महाराज यांचं जाऊन पहिलं दर्शन घ्यायचं आणि दुसरं <laughs> जी गोष्ट आपल्याला करायची असते ते म्हणजे आनंद सागर जे इथलं आहे त्या आनंद सागरला भेट देणं. बरेचसे व्हिडिओ मी बघितले यूट्यूबवरती, कोणी म्हणलं आनंद सागर बंद आहे, कोणी म्हणलं आनंद सागर चालू आहे. तर नक्की आनंद सागर चालू आहे का बंद आहे याची खात्री आपणच करावी आणि आपल्या ट्रॅव्हल विथ चारूच्या दर्शकांना सुद्धा ही माहिती जी खरी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोचवावी म्हणून मी आता इथे आनंद सागरला आलेलो आहे. तुम्हाला आनंद सागरचा जे जे इथलं चालू आहे, ज्या ज्या गोष्टी इथल्या चालू आहेत त्याचा एक फेरफटका मारतो मारवतो <laughs> रादर. आणि हा फेरफटका मारत असताना आज इथे कुठल्या कुठल्या गोष्टी चालू आहेत, काय आपण बघू शकतो आणि काय काय सध्या बंद आहे आणि कधी चालू होईल याची माहिती सगळी तुम्हाला मी देतो. चला आपला फेरफटका आनंद सागरचा चालू करूया. येणाऱ्या भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून हे कसा सगळा शामियाना मांडव इकडे उभारलाय बघा. म्हणजे या मांडवातनंच आपण असं इकडे आतमध्ये जातो. आपल्याकडे एक अभंग आहे, अमृताहुनी गोड नाव तुझे देवा. इथे आजूबाजूला तुम्ही जर का बघितलं तर एवढं रणरणतं ऊन आहे, घसा कोरडा पडला तिथपासून इथपर्यंत चालत आल्यावरती. आता तुम्ही म्हणाल त्याचा आणि अमृताहुनी गोड नाव तुझे देवा याचा काय संबंध आहे तर तुम्हाला सांगतो. माझ्या मागे तुम्ही जर का बघितलं तर इथे महाराजांनी आपली सोय करून ठेवलेली आहे. आणि जेव्हा आपण घसा कोरडा पडलेला असताना तहानलेल्या अवस्थेमध्ये इथे येतो त्यावेळेला हे आरोचं जे थंडगार पाणी आहे ते पाणीसुद्धा आपल्याला अमृताहुनी गोड असं लागतं ज्यावेळेला घसा आपला खरंच तहानलेला असतो. चालत चालत तुम्ही इथपर्यंत आलात, तहान लागली, मंदिरात जायच्या आधी इथे हे थंडगार पाणी प्या आणि मग मंदिरामध्ये आतमध्ये दर्शनाला जा. मंदिरामध्ये आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही आहे, मी चौकशी केली. इथे बाहेरच्या बाजूला आपण चित्रीकरण करू शकतो. त्याप्रमाणे मी तुम्हाला मंदिर बाहेरनं थोडंसं आतनं सुद्धा फक्त मेन जी पिंडी आहे त्याचं शूटिंग आपण करणार नाही. तर चला, हे माझ्या मागच्या बाजूला हे जे मंदिर आहे या मंदिरामध्ये आपण आता जाऊया. या इथे हा चप्पल स्टँड आहे, इथे आपली चप्पल काढायची आणि या इथे समोरच्या बाजूला इथून चालत आपण आतमध्ये जाऊ. शिवालयातील मूर्तीचे फोटो काढण्यास मनाई आहे, पण आजूबाजूचा परिसर आपण नक्कीच चित्रित करू शकतो असं इथे दोन तीन ठिकाणी विचारलं, त्यांनी सांगितलं. चला आपण इथून आतमध्ये जाऊया. येणाऱ्या भाविकांचे पाय भाजू नये म्हणून असं इकडे मॅटिंग कम कार्पेट टाकले आपल्या स्वागतासाठी. आणि हा मंदिराचा परिसर. आतमध्ये गेल्यावर मोबाईल बंद करीन, पण हा आधी बाहेरचा परिसर सगळा तुम्हाला दाखवून घेतो आणि मग आपण इकडे आतमध्ये जाऊया. हा मंदिराचा सगळा आजूबाजूचा परिसर आणि आपण एक प्रदक्षिणा आता घालतोय. मंदिराच्या चारी बाजूला असे नंदी महाराज, एक साधारणतः पाच ते सहा नंदी महाराज जणू काही मंदिराचं रक्षणच करतायत. शंकर भगवानांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीकडे बघत असं आहे. पूर्ण संगमरवरामध्ये बांधलेलं असं हे मंदिर. आतमध्ये श्री शंकर आणि माता पार्वती यांच्या मूर्ती आणि पार्वती मातेच्या मांडीवरती आपले गणपती गणेश बाप्पा अशी आतमधली ठेवण आहे. मंदिरात आत जायच्या आधी कासवराज आपले स्वागत करतात आणि मग आपण आतमध्ये जातो. समोर आत जाता क्षणी एक सुंदरशी पिंडी आपलं लक्ष वेधून घेते आणि त्या पिंडीच्या मागे शंकर पार्वती आणि आपले गणपती बाप्पा पार्वती मातेच्या मांडीवरती असं आतमधलं मंदिराचं स्वरूप आहे. आणि मंदिराच्या चारी बाजूनी म्हणा किंवा सगळ्या दिशेंनी एक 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 नंदी महाराज असे जमिनीवरती बसलेले आहेत की जे मंदिराकडे त्या सगळ्या नंदी महाराजांचं लक्ष आहे की जेणेकरून <laughs> मंदिराचं ते ॲक्च्युली रक्षण करतात का काय असा आज आपल्याला भास होतो. चला आता आपण पुढच्या मंदिराकडे जाऊया.
इथे शेगावला आलं की सगळ्या सोयी एवढ्या विचारपूर्वक केलेल्या असतात की इथे सुद्धा आनंद सागरला फिरण्यासाठी एवढी जास्त आणि मोठी जागा आहे, तर भाविकांच्या सोयीसाठी इथे व्हीलचेअरची पण सोय केलेली आहे बघा. भगवान शंकराच्या मंदिराकडनं आपण परत मागे वळून इथे आलो की हे समोर जे आहे ते गणेश मंदिर, छोटेखानी मंदिर आहे, सगळ्या बाजूनी ओपन आहे असं, आणि आतमध्ये प्रदक्षिणा मार्ग आहे. चला मंदिरात जाऊ आणि गणपती बाप्पांचं दर्शन करू. हे गणपती बाप्पांचं छोटेखानी असं मंदिर, अं, मूर्तीचं शूटिंग करू नका म्हणून सांगितलं आहे, त्याच्यामुळे आपण इथनं बाहेरनंच मंदिर बघूया. हा सगळा आजूबाजूचा मंदिराचा परिसर आहे. एक गोष्ट इथे जाणवली मात्र की या मंदिराच्या परिसरामध्ये गार वारं मात्र प्रचंड आहे. तर गार वारं काय आहे ते मंदिराला ज्यावेळेला प्रदक्षिणा मारत होतो त्यावेळेला लक्षात आलं गार वारं काय आहे ते. मंदिराच्या मागच्या बाजूला इथलं जे भव्य आणि मोठं असं तळं आहे ते तळं मंदिराच्या मागच्या बाजूला आहे, त्याच्यामुळेच का काय आहे की हे गार वारं जे येते ते सगळं तिकडनं येते. चला आपण तिकडे जाऊ आणि ते तळं कसं आहे ते तळं सुद्धा बघूया. एक पन्नास मीटर अलीकडच्या परिसरामध्ये अतिशय गरम वारं, पण इथे मात्र अतिशय थंड वारं, जसे काय आपण एखाद्या कुठल्या हिल स्टेशनला आलोत का काय एवढं थंड वारं. हे समोरच्या बाजूला इथलं प्रसिद्ध असं हा हे तळं आहे. जुन्या काळामध्ये ज्या वेळेला हे सगळं आनंद सागरचा परिसर चालू होता त्यावेळेला या साईडने आपण चालत चालत हा ब्रिज क्रॉस करून समोरच्या बाजूला जायचो. आणि हे समोर जे दिसतंय एकदम तिथे समोर हे ध्यान मंदिर, तिथे आतमध्ये जाऊन आपण ध्यानधारणा त्यावेळेला करू शकत होतो. पण आता तिथपर्यंत जायचा सगळा रस्ता बंद आहे. आत्ता जे इथे चालू आहे ते फक्त इथलं गणेश मंदिर, ज्याला आत्ता आपण जाऊन आलो, हे मागचं गणेश मंदिर, आणि या साईडला जे शिवमंदिर होतं त्या साईडला ते शिवमंदिर. असं हे आनंदसागर.
जरी बहुतांशी आनंदसागर बंद असेल तरी हे दोन जी मंदिरं आहेत ती मंदिरं आणि हा आजूबाजूचा परिसर बघायला बघण्यासाठी इथे येणं मात्र क्रमप्राप्त आहे. चला आता या तलावाचा एक जवळनं शॉट घेऊ आणि मग आपण इकडनं परत आपल्या श्री गजानन महाराजांच्या मंदिराकडे प्रस्थान करूया. आनंदसागराच्या वैभवाच्या जुन्या खुणा अजून इथे आपल्याला बघायला मिळतात. मी थोड्या वेळाने चौकशी करून तुम्हाला सांगतो की हे जे जुनं वैभव आहे ते पुन्हा कधी आपल्याला परत बघायला मिळेल असं. आणि हा समोरचा तो पूल ज्याचा मगाशी मी उल्लेख केला आणि हे समोरचं हे ध्यानधारणाचं मंदिर. इथेच कॅन्टीन सगळं त्यांचं होतं की जिथे थंडगार लस्सी म्हणा, कुल्फी म्हणा, असे सगळे पदार्थ तिकडे अगदी अतिशय वाजवी दरामध्ये आपल्याला इथे चाखायला आणि खायला प्यायला मिळायचे. असं आहे आनंदसागर. मला माहिती आहे दाखवायला इथे जास्त काही नव्हतं, दोन मंदिरं जर का सोडली तर, पण आजूबाजूचा परिसर, इथली थंड हवा आणि फक्त या दोनच गोष्टी चालू आहेत. पण तरीसुद्धा इथे माझ्या मागे मी बघतोय गर्दी मात्र तरी इथे आहे. म्हणजे बाकीच्या गोष्टी जरी बंद असतील तरी आनंदसागरचं जे लोकांच्या मनामधलं जे अट्रॅक्शन होतं ते अट्रॅक्शन अजूनही शाबूत आहे, अजूनही लोकांच्या मनामध्ये ते अट्रॅक्शन आहे. त्याच्यामुळे या दोन गोष्टी बघायला का होईना पण अजूनही लोक इकडे आवर्जून भेट देत आहेत. इथे आता आतमध्ये एंट्री तिकीट नाही आहे, एंट्री फ्री आहे. त्याच्यामुळे अगदी निसंकोचपणे संस्थांची बस जी आहे त्या बसनी आपण आनंद विहार किंवा विसावा इथपर्यंत येऊ शकतो. त्याच्या पुढे साधारणतः एक पंधरा ते वीस मिनटं चालत इकडे लागतात किंवा मंदिरापासून वीस रुपये शेअर रिक्षा रिक्षा करून आपण इकडे येऊ शकतो. थेट जर का रिक्षा केली तर शंभर रुपये देऊन आपण आपल्या वेगळ्या रिक्षाने इथपर्यंत येऊ शकतो. हा असा आनंदसागरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आणि शेगावला जर का आलात तर या दोन गोष्टींसाठी इकडे आनंदसागरला भेट मात्र नक्की द्या.
दत्ताचं मंदिर लवकर बंद होते ना. बरोबर. अनुसया मातेचं साडेआठला बंद होते.
इथं पद्धत अशी आहे, पानं आपण खालनं घेऊन यायची आणि इथे वरती हे आपल्याला तांबूल फुटून देतात.